सगळ्यात जास्त म्हणजे जे देवेंद्र फडणवीसने नाही केलं ते यांनी केलं यांना तिरस्कार थे मराठ्यांचा या सरकारला मराठ्यांचा तिरस्कार आहे फक्त मराठ्यांच्याच हाताने मराठ्यांवरती त्याला वार करायची होती जर सुरेश दस भेटला असेल तर शंभर टक्के गोरगरीब मराठ्यांच्या काळावरती वार केला त्या कुठेतरी तुम्हाला असं वाटतंय का की सुरेश दसांनी आता विश्वासघात केला भेट घेऊन अरे विश्वासघाताला दुसरा काही शब्द आहे का मी आणतो जरा विश्वासघात माणसाला गोड बोलून नेऊन कधीच फसू नये समोर सांगा मी तो तोंडात आणणार आहे गोड बोलून नेऊन फसवणं म्हणजे खूप मोठा दगा झाला आम्हाला वाटलंच नव्हतं इतक्या लवकर गुड घेते की या अण्णा सगळे असलेच आहे काय न त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण दिले की मी भेट घेतलेली आहे पण भेट काय मोठाडपणा सांगायला स्वतः सुरेश दसांनी स्पष्टीकरण दिलं पारिवारिकला चुलतेपुत नाही पारिवारिक भेट चुलतेपुत पुतणे मारे रुपये माणसं मारून टाकलेत कचा कची धन आणि मग ते तिथलं धनके पाच भाषण होत ते तमाशातल्या लावण्या ते गाणी ते ढुंगण हलून बोलणं ते कुठे गेलं मग ते काय कोण झालं होतं आमच्या लोकाचा आहे कोण का फॅन का काय पंखा का काय आमच्या गोरगरीब भोळ्याला समाजाने विश्वास ठेवला होता डोक्यात घेऊन नाचत होती कापली का मान दुपाराच याला पूर्वी खेळ्यात म्हणायचं गुळाची सुरी गोड बोलून नरड कापून नेणे हे तर कुणीच केलं नसत आमच्या उभ्या मराठ्यांच्या पाच हजार वर्षाच्या इतिहासाच्या खानदानीत त्या खून करणाऱ्यांपेक्षा तर हा मोठा झाला मग हे जर सत्य असेल तर हे जर खोटं असेल तर मला शब्द सगळे मागे घ्यावा लागणार आहेत आणि हे जर खरं असेल तर एवढा विश्वास घात की या मराठ्याने माणूस नाही बघितला पण मी आहे ना या राजकारणा भात करणारा आम्ही कुठे विश्वास होतो पठ्ठ्या आहे ना कोणाची बी आवला देऊ दे कोणाचा बाप येऊ दे मॅटर दबून देत नाही मी कोणी पण येऊ दे कसली आवलात उभे राहू दे राजकारणासाठी मराठ्यांचा वापर करून मराठी संपवताय काय सुट्टी नाही चलो धन्यवाद बघतो काय काय ती